कर गाजरा.
हा.
गाडी कोणती घ्यावं बरं?
अरे तू गाडी काय सायकल बी घेऊ शकत नाही.
अरे आता आपले सायकलचे दिवस गेले, आता आपल्याला गाडी घेणं आहे, पण कोणती घ्याव?
अरे तो जवळ जर खायला पैसे नसतील, चालला गाडी घ्यायला.
अरे लय पैसा आहे आपल्याकडे, फक्त कसं आहे दाखवून नसतं लागत. तुम्हाला काय समजे?
गोल्या, सरपंचानं पगार वाढून दिला का काही विकटिक कोराला तू?
अरे मी का तुला एवढा भंगार वाटू राहिलो का विकटिक कराले? आणि सरपंचाच्या भरोश्यावर मी पहिले बी नव्हतो, समजला का? जरा बोलताना तोंड सांभाळून बोला जाय.
अरे गोल्या, तू किती भांगार आहे हा म्हणलं सांगू. गाडी कोणती न कधी घेऊन आला ते सांग.
गाडी घेऊन घेणं आहे आपल्याला तर जरा भारीच घेणं आहे. कसं गावात मध्ये कोणाकडेच नाही पाहिजे, गाडी आली म्हणजे नुसता जाळच झाला पाहिजे, अशी गाडी घेणं आहे आपल्याला.
खरं गोल्या, मग तर लय मोठे पैसे लागून तुला गाडी आणले, मग एवढे पैसे आणतो कुठून तू?
एवढे पैसे? अरे त्या माहिती करता सांगतो, या पंचमीला हा गोल्या इतके पैसे जिंकणारे, इतके पैसे जिंकणारे की पैसे मोजाले बी आहे की नाही माणसं ठेवावं लागणार आहे, समजला का?
अय मला उठवचा हा पैसे मजाले, मी माहित नाही तुला किती इमानदार म्हणून.
अरे कोण तू? अरे तुझ्यासारखा चालू माणूस तो कोण नाही.
अरे बाबा, आपण मित्र नाही का?
हा मित्र तर आहे म्हणा आपण. तुला सांगतो गाजऱ्या, गावातले सारे पैसे आपल्याकडेच येणार आहे.
नेमकी एवढे पैसे जिंकणार कसे आहे मग तू?
तिकडे कोणाला सांगू नको, फक्त तुला लय सवय आहे इकडचं तिकडं करायची.
नाही नाही बाबा, तो संग गद्दारी करीन कमी कधी?
नाही तर आहे म्हणा. बरं ऐक एक महाराज
हा. महाराजे
आहे. जर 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 लोकायला समजू देतो का
अरे सॉरी सॉरी हा महाराज
त्याच्याकडे आपण जायचं मग तो आपल्याला पत्ते देईल आणि आपण डावात मध्ये तेच पत्ते मागायचे
हम्म. असं आहे का ते
अरे तुला सांगतो आपलं पत्ता मारणारच नाही असं करून सगळे डाव जिंकून घेऊ आणि मग राहीन आपल्याजवळ पैसाच पैसा.
हम्म. हम्म मग मज्जाच मज्जा.
हम्म. मग माझ्याच माझ्या, मग पैसाच पैसा राहीन मग.
खरे, मग आपला पत्ता मिळाला तर रे.
अरे तुझ्या तोंडाचा जाळ होतोय हा. निघ इथून.
अरे असंच म्हणलं मी आपल्याजवळ बॅकअप प्लॅन बी तर पाहिजे ना, म्हणून म्हणलं.
असंच म्हणलं मी हम्म. नाही गाड्या, तू ना भिकारीच राहशील. अरे मोठे बनायचे विचार कर, असं निगेटिव्ह नको बोलू. काम व्हायच्या आधीच पनवती लावणं.
नाही आता तू जे सांगशील का नाही तेच खरं बस.
हा.
बरं मग आता काय करायचं?
आता काय महाराजना बरोबर उद्या पंचमी तसं आज चार वाजता बोलवेल.
हम्म.
आपण चुपचाप कोणाला न सांगता जायचं आणि
चुपचाप पत्ती होऊन घरी यायचं
समजलं का
हम्म.
बर तर ठरलं मग उद्या संध्याकाळी चार वाजता.
असं हा प्लॅन एक तुमचा? बर मल बी ओम्या म्हणते. तुमचा धाव तुमच्यावरच नाही पलटवला ना मग बिना ओम्यानी मग.